सुरत बायपासवर जबरी लुटमार करणारी टोळी जेरबंद. धुळे शहरातील सुरत बायपास महामार्गावर मध्यरात्री पायी चालत जाणाऱ्या व्यक्तीला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने फसवून त्याच्यावर धारदार शस्त्राचा धाक दाखवत रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावणाऱ्या टोळीचा पर्दाफाश धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केला. या प्रकरणी दोन तरुणांना बेड्या ठोकण्यात आले असून त्यांच्याकडून 22,870 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
काही दिवसापूर्वी आनंदा मोरे हे सुरत बायपास रस्त्यावरून पायी चालत जात असताना चार जण दोन मोटरसायकलीवर त्यांच्याजवळ आले. लिफ्ट देण्याचा बहाणा करत त्यांना दुचाकीवर बसवलं. हॉटेल चंद्रदीपजवळ पोहोचताच त्यांनी मोरे यांना शस्त्राचा धाक दाखवत खिशातील 3000 रुपये रोख, विवो कंपनीचा मोबाईल हिसकावून घेतला. एवढ्यावरच न थांबता फोनपे ॲपचा पिन नंबर मिळून त्यांच्या खात्यातून 72,000 रुपये उडवले. या प्रकारानंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची चक्रे फिरवत गोपनीय माहितीच्या आधारे चैतन्य जगदीश पाटील आणि विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे यांना चितोड गावाजवळील शांतुषा नगरमधून ताब्यात घेतलं. दरम्यान दोघांना पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. या दोघांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यांच्या साथीदारांचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.